Ira-Dhairyaच्या नात्याचं सत्य आलं सावी समोर, कोसळली सावी. julali gaath ga या मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग वळणावर येऊन उभी आहे. इतके दिवस धैर्य सावीला धोका देत होता आणि आता फायनली सावीला हे सत्य कळणार आहे. येणाऱ्या एपिसोडचा नवीन धमाकेदार प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळते की एकीकडे भाऊंची मदत केलेली आहे धैर्यने, त्यामुळे सगळे आनंदात आहेत आणि हा आनंद साजरा होतोय. त्याचवेळी धैर्य आणि इरा एकमेकांना गुपचूप भेटतात. इकडे सावी आनंद साजरा करत असते, पण त्याच वेळी सावीला एक मेसेज येतो. त्या मेसेजमध्ये लिहिलेलं असतं की सावी धैर्य मुजुमदार, तू इकडे आनंद साजरा करतेस, पण तिकडे तुझा धैर्य काय करतोय ह्याची तुला कल्पना सुद्धा नाही आहे. आणि हा मेसेज वाचल्यावर सावी थोडी हैराणच होते आणि ती धैर्यला शोधत धैर्यपर्यंत पोहोचते सुद्धा. इकडे बघायला मिळतंय की धैर्य इरा सोबत आहे आणि त्यांचे गोड क्षण ते घालवत आहेत, जिथे धैर्य इराला म्हणतो की त्या भाऊंना तर आता मी खिशात घातलं, लवकरच त्या सावीचा सुद्धा मी माज उतरवणार आहे. आणि हे सांगून तो इराला मिठीत घेतो. दोघांमधले हे मोमेंट सुरूच असतात की तितक्यात तिथे येऊन पोहोचते सावी आणि ती धैर्य आणि इरा दोघांना एकत्र पाहते. हे पाहिल्यावर सावीचे डोळे भरून येतात, ती अक्षरशः तुटते. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की धैर्य पुन्हा एकदा आपल्या बोलण्यात सावीला गुंतवणार की सावी समोर धैर्य आणि इराच्या नात्याचं सत्य येणार. तर सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.